नमस्कार मंडळी, पालेभाज्या म्हटलं की मुलं नक्कीच नाक मुरडतात. भाजी चपाती थालीपीठ वगैरे त्यांना काहीच नको असतं. आपण आई आहोत, मुलांना भाज्या आपल्याला खाऊ घालायच्याच असतात, कारण त्या त्यांच्या आरोग्यासाठी खूप गरजेच्या आहे. मग अशी लपवाछपवी करण्यास आपण मजबूर असतो. काहीतरी लपवाछपवी करून मुलांना आवडेल असा पौष्टिक पदार्थ आपल्याला तयार करून द्यावा लागतो, म्हणजे मुलं आवडीने खातात. तर आज आपण पालेभाजीपासून मस्त असा स्नॅक्स किंवा नाश्ता बनवतोय. जास्त मसाले किंवा तेलसुद्धा वापरलेलं नाहीये. तर इथे आपण लाल माठाची भाजी घेतली आहे. भाजीची फक्त पानं पानं घ्यायची, स्वच्छ धुवून संपूर्ण पाणी निथळून कोरडी झाली की मग भाजी जमेल तितकी बारीक चिरून घ्यायची. दोन वाटी आपल्याला चिरलेली लाल माठाची भाजी हवी आहे. त्यानंतर एक लहान आकाराचा कांदासुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर चिरून घ्यायची आणि अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे. भाजी परत सांगते, संपूर्ण कोरडी झाल्यानंतर वापरा, म्हणजे मिश्रणात जास्त पा-, पाणी होणार नाही किंवा ओलसर होणार नाही. आता एक छोटंसं वाटण करायचं आहे. थोडेसे जिरे घ्यायचे, दोन तीन लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक दोन हिरव्या मिरच्या छान बारीक ठेचून घ्यायचं आहे. आपण एक चमचाही पेस्ट वापरणार आहोत किंवा आवडीनुसार मिक्सरला बारीक करून घेतलं तरीही चालेल, पण ठेचून अगदी थोडंसं पटकन होतं आणि चवसुद्धा छान लागते. त्यानंतर इथे तीन लहान आकाराचे उकडून घेतलेले बटाटे आहे. बटाटा उकडून संपूर्ण गार झाला की मग साल काढून घ्यायचे. बटाटा हवं तर फ्रीजमध्ये ठेवून गार करून घेतला तरीही चालेल, पण गरम अजिबात वापरायचा नाही. लहान बटाटे आहे म्हणून तीन घेतले, मध्यम आकाराचे असेल तर दोनच घेतले तरीही चालेल. आता तीनही बटाट्यांचे साल काढून घेतले. हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर सकाळी सकाळी जर तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल, लवकर बनवायचा असेल तर रात्री बटाटा उकडून साल न काढता फ्रीजमध्ये गार करायला ठेवला आणि सकाळी साल काढून वापरला तरीही चालतो. फ्रीजमध्येच ठेवायला हवा असं नाही, फक्त गार करून वापरायचा. बटाटा किसून झाला, जी मिरची आलं लसणाची पेस्ट केली ती एक चमचा पेस्ट यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, म्हणजे नाश्ता चटपटीत होतो. पाव चमचा हळद घालायची आहे, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर आणि अगदी पाव चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला पावडर घालायची. संपूर्ण मसाले घातल्यानंतर चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची, सोबतच दोन वाटी चिरलेली लाल माठाची भाजी घालायची. चवीनुसार मीठ घालून हे सर्व साहित्य आता हलक्या हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचंय. जास्त दाब देऊन करायचं नाही, नाहीतर भाजीला मिठामुळे खूप पाणी सुटतं, मिश्रण पातळ होऊ शकतं. बटाटा जर गरम वापरला ना तर मिश्रणाला खूप पाणी सुटतं किंवा चिपचिप होतं, म्हणून बटाटा संपूर्ण गार झाल्यानंतर वापरायचा आणि हलक्या हलक्या हाताने आपण एकजीव करून घेतोय. याआधी मी लाल माठाच्या भाजीचे खूप छान खमंग खुसखुशीत आणि चविष्ट थालीपीठसुद्धा दाखवले. त्याची रेसिपीसुद्धा मुलांना आणि घरच्यांना सगळ्यांना खूप आवडेल. तुम्हाला ती रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, नक्की पहा.
सर्व साहित्य एकजीव करून झालं. आता बाइंडिंगसाठी आपल्याला तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ वापरायचं आहे, तर दोन्ही समप्रमाणात वापरायचं. सुरुवातीला आपण तीन चमचे तांदळाचं पीठ आणि तीन चमचे बेसन पीठ घेतोय आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता तुमचं मिश्रण किती ओलसर आहे त्यानुसार पिठांचं प्रमाण तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. जास्त पिठांची गरज पडू नये म्हणून बटाटा गार झाल्यावर आणि भाजी कोरडी झाल्यावर वापरायची. तांदळाच्या पिठामुळे नाश्ता मस्त असा खुसखुशीत होतो. एक्स्ट्रा मॉइश्चर तांदळाचं पीठ शोषून घेतं, म्हणजे नाश्तामधून ओलसर होत नाही आणि बेसन पिठामुळे छान खमंग होतो. सुरुवातीचे तीन तीन चमचे पीठ एकजीव केले. अजून थोडी गरज वाटते म्हणून एक दीड चमचा तांदळाचं पीठ आणि एक दीड चमचा बेसन पीठ मी अजून वाढवलेलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घेते. साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्वारीच्या भाकरी करताना जसं पीठ असतं अगदी त्याच पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे, कारण यापासून आज आपल्याला कटलेट तयार करायचं आहे. पण हे कटलेट आपण डीप फ्राय अजिबात करणार नाही आहे आणि कटलेट वरतून कुरकुरीत व्हावे यासाठी एक छानसं कोटिंगसुद्धा यावर करणार आहोत. तर मिश्रण तयार झालंय, अगदी भाकरीच्या पिठासारखी कन्सिस्टन्सी आहे. थोडंफार तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ तुम्हाला एक्स्ट्रा लागलं तरीही चालेल. आता आपण याचे छोटे छोटेसे कटलेट वळून घ्यायचे, हाताला तेल लावून घ्यायचे आणि हवे त्या आकाराचे लहान मोठे कटलेट वळून घेऊ शकतात. फक्त खूप जास्त जाड करू नका, कारण आपण तळणार नाहीये, फक्त शॅलो फ्राय करणार आहोत. तर अर्धा इंच इतकी उंची राहील इतके जाडसर तुम्ही ठेवू शकतात. सगळेच कटलेट मी हाताला तेल लावून वळून घेते. हे कटलेट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतात. डब्याला देऊ शकतात, संध्याकाळच्या चहाच्या वेळेस किंवा नाश्त्याला सुद्धा बनवू शकतात. इतक्या साहित्यामध्ये माझे सहा मस्त मोठे मोठे कटलेट झाले. मग तुमची फॅमिली मेंबर किती आहे, किती मोठे आहे त्यानुसार प्रमाण दुप्पट त्यापेक्षा जास्त तुम्ही घेऊ शकतात. आता सगळे कटलेट तयार करून झाले, यावर मस्त कोटिंग करायचं आहे. तर दोन चमचे अगदी बारीक झिरो नंबरचा रवा घेतलाय, त्यामध्ये चमचाभर तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातल्यानंतर थोडंसं मीठ घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता कटलेट सगळ्या बाजूने या रव्यामध्ये घोळवून घ्यायचे. म्हणजे कटलेट शॅलो फ्राय केल्यानंतर अगदी क्रिस्पी होतात आणि चवीला भन्नाट लागतात. कडेने मागून पुढून सगळ्या बाजूने व्यवस्थित घोळवून घ्यायचे. संपूर्ण कटलेट आपण याच पद्धतीने रव्यामध्ये कोट करून घेणार आहोत. लगेच होतात. हा रवा तेलामध्ये जास्त सुटत वगैरे काहीच नाही, व्यवस्थित कटलेटवर स्टिक राहतो. सगळे कटलेट आता रव्यामध्ये कोट करून घेतले. आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तेलाच्या किटलीतली जी लहान पळी असते त्याने मी तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. यामध्ये हे कटलेट आपल्याला शॅलो फ्राय करायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त घेऊ शकतात. एखाद्या तव्यावर, डोसा तव्यावर, पॅनमध्ये, रोजच्या चपात्यांच्या तव्यावर कशावरही करू शकतात.
तेल चांगलं गरम झालं की मगच कटलेट त्यामध्ये ठेवायचे. तेल जर खूप कमी गरम असेल तर रवा खूप जास्त तेल शोषून घेईल आणि मग तेलकट होऊ शकतात. त्यामुळे तेल चांगलं गरम झालं की मग कटलेट ठेवायचे. सुरुवातीचे काही सेकंद गॅस मोठा ठेवायचा आणि लगेच मग गॅस मध्यम करून खालच्या बाजूने थोडेसे सोनेरी होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करायचे. एक तीन चार मिनटं किंवा दोन तीन मिनटं खालच्या बाजूने होऊ द्यायचे. दोन तीन मिनिटांनंतर चमचाला हलकेसे क्रिस्पी जाणवू लागले की उलटून घ्यायचे आणि आता दुसऱ्या बाजूनेही मध्यम आचेवर मस्त सोनेरी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे. जास्त वेळ लागत नाही, मस्त शिजले जातात. मध्यम आचेवर करतोय म्हणून आतपर्यंत छान शिजतात, वरतून कुरकुरीत आतून खुसखुशीत असे होतात. लहान मुलांना तर हे आवडताच आणि भाजीसुद्धा खाल्ली जाते, पण मोठ्यांनासुद्धा हे कटलेट खूप आवडतात. माझ्या मिस्टरांना हे कटलेट खूप जास्त आवडले. ते म्हटले आठवड्यातनं एकदा तरी बनवत जा, इतके चमचमीत होते, कारण जास्त मसालेसुद्धा नाही आहे. आणि लाल माठाच्या भाजीची स्वतःचीच एक चव खूप छान असते, तीसुद्धा यामध्ये खूप मस्त लागते. खालच्या बाजूनेही मस्त असे तांबूस झालेले आहे, वरतून थोडेसे कमी वाटताय म्हणून उलटून परत एकदा करून घेते. तर छान असे हे कटलेट सोनेरी रंगावर दोन्ही बाजूने शॅलो फ्राय करून घेतले. माझे सहाच होते, पॅन मोठा होता म्हणून सगळे एका वेळेस झाले. तुमचे जास्त असतील तर दोन तीन बॅचेसमध्ये करून घ्या. खूप सारं तेल अजूनही उरलेलं आहे, तीन चमचेच तेल होतं तरीही. आणि मस्त असे हे खमंग कटलेट तयार झाले. मुलांच्या डब्याला नाश्त्याला सॉस, हिरव्या चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकतात. किंवा एक पद्धत अजून सांगू का, चपातीवर थोडंसं टोमॅटो केचप लावायचं, किसलेलं गाजर वगैरे हव्या त्या भाज्या घालायच्या, एक कटलेट त्यामध्ये थोडंसं मॅश करून ठेवून रोल करूनसुद्धा चपातीचं आपण मुलांना देऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा हे लाल माठाच्या भाजीचे खमंग, कुरकुरीत आणि पौष्टिक कटलेट नक्की तयार करा. तर टेस्ट करून पाहूया, वरतून कुरकुरीत, आतून चटपटीत आणि चविष्ट लागतात. भाजीची स्वतःची एक खूप छान चव आहे, रव्यामुळे छान क्रिस्पी झाले. नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही ही रेसिपी बनवणार आहात का ते सुद्धा नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.